आपल्या सगळ्यांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत धनत्रयोदशी दिवशी कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या नाही आहेत. बघा, हे सगळ्यांना माहीत आहे की धनत्रयोदशी दिवशी सोने चांदीची खरेदी करणं खूप शुभ फलदायी ठरत असतं. या दिवशी जर आपण सोने चांदीच्या वस्तू घेतल्या तर बघा आपल्या धनामध्ये वाढ होते, आपला धनसंचय हा वाढत असतो. पण आपल्याला हे पण माहिती पाहिजे की धनत्रयोदशी दिवशी म्हणजेच धनतेरस दिवशी कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या नाही आहेत. बरेच जण चुकून या वस्तू खरेदी करतात आणि बघा याचे अशुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. कारण ज्या त्या तिथीचं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, धर्मशास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. काही वस्तू एखाद्या शुभ तिथीवर खरेदी केल्याने आपल्याला त्याचा शुभ लाभ हा नक्कीच भविष्यकाळामध्ये मिळत असतो आणि सुख समृद्धी भरभराट आपल्या घरामध्ये येते, लक्ष्मी अखंड वास करत असते. पण काही गोष्टी आपल्याला माहीत नाही आहेत आणि जर त्या आपण अशा शुभ तिथींवर खरेदी केल्या तर बघा त्याचा लाभ होण्याऐवजी आपण काय आपल्याला काय होतो तर त्याचा तोटा होतो. कारण आता दिवाळी आलेली आहे, बरेच जण काय करतात की शॉपिंग केली जाते, भरपूर साऱ्या वस्तूंची खरेदी केली जाते आणि ही खरेदी करत असताना आपण हे बघत नाही की नक्कीच ही वस्तू या दिवशी आणणं शुभ आहे की नाही. आणि बघा आपल्या हातून चुकून काहीतरी अशा चुका घडतात आणि याचे अशुभ परिणाम आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे बघा या चुका आपल्या हातून होऊ नये, त्यामुळे धनत्रयोदशी दिवशी या तीन ते चार वस्तू तुम्ही खरेदी करू नका. त्या तुम्ही आधी खरेदी करा किंवा नंतर खरेदी केल्या तरी चालेल, पण धनतेरसच्या मुहूर्तावर किंवा त्या दिवशी आपल्याला या खरेदी करायच्या नाही आहेत. आता यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी आलेली आहे शनिवारी अठरा ऑक्टोबरला. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी शनिवारी या तीन ते चार वस्तू तुम्ही खरेदी करू नका. या वस्तू तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या असतील, लागणार असतील, तुमच्या कामाचा भाग असतील तर त्या तुम्ही आधीच खरेदी करा किंवा धनत्रयोदशी झाल्यानंतर म्हणजे शनिवारनंतर तुम्ही त्या वस्तू खरेदी करू शकता. पण शनिवारी तुम्हाला या तीन ते चार वस्तू खरेदी करणं, त्या घरामध्ये आणणं खरेदी करून हे टाळायचं आहे. आता धनत्रयोदशी दिवशी कोणकोणत्या वस्तू तुम्ही घ्यायच्या आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर या दिवशी सोन्या चांदीची खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं समजलं जातं आणि शुभ समजलं जातं, कारण या दिवशी लक्ष्मीचं पूजन केलं जातं, श्री गणेशाचं पूजन केलं जातं आणि त्याचबरोबर धन्वंतरी देवांचं पूजन केलं जातं. जेवढी आपल्याला धनसंपत्ती महत्त्वाची आहे तेवढंच आपलं आरोग्य देखील महत्त्वाचं असतं. कारण आपलं आरोग्य जर चांगलं असेल, आपलं शरीर निरोगी असेल तर आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगलं नाव कमवू शकतो. कारण एक निरोगी माणूस सगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतो. आणि बघा, यामुळेच जो धनत्रयोदशीचा दिवस आहे त्या दिवशी धन्वंतरी देवांचं पूजन केलं जातं. कारण बघा, समुद्र मंथनामध्ये जी चौदा रत्न बाहेर पडली त्यामध्ये एक रत्न बाहेर पडलं आणि ते रत्न म्हणजे धन्वंतरी देव. धन्वंतरी देव हे विष्णूंचा अवतार समजले जातात आणि जेव्हा धन्वंतरी देव प्रकट झाले तो दिवस म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस. आणि या दिवसापासून आयुर्वेदाला महत्त्व देण्यात आले, वैद्यकशास्त्राला महत्त्व देण्यात आले आणि धन्वंतरींना साक्षात देवांचे वैद्य समजले जाते. त्यामुळे बघा, या दिवशी ज्या काही वैद्यकीय गोष्टी आहेत किंवा ज्या काही आयुर्वेदिक गोष्टी आहेत त्यांचं पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आपली जी धनसंपत्ती असते तर त्याचं देखील पूजन केलं जातं. त्यामुळे बघा, या दिवशी काही वस्तू खरेदी करण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व कशाला आहे की कोणत्या गोष्टी आपण खरेदी करू नयेत हे देखील तेवढं महत्त्वाचं आहे. आता बघा, प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करता येईल असं नाही, पण काही वस्तू ज्या अशा आहेत ना त्या सोने चांदीपेक्षा पण मौल्यवान असतात आणि योग्य त्या तिथीला जर तुम्ही त्या घरामध्ये आणल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी त्या वस्तूंसोबत आपल्या घरामध्ये येते आणि आपल्या घरामध्ये अखंड वास करते. त्यामुळे सोने चांदीच घ्यावं असं काही नाही. तुमची जर जर परिस्थिती असेल तर तुम्ही अगदी थोडंसं सोनं किंवा चांदी धनत्रयोदशी दिवशी करू शकता. पण बघा, जर तुम्हाला सोनं चांदी करायचं नाही आहे किंवा करू शकत नाही आहे तर मी काही गोष्टी सांगते, त्या तुम्ही धनत्रयोदशीला नक्की नवीन विकत आणा. एक पाच दहा रुपयाचे तरी या वस्तू तुम्ही विकत आणा. बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत असतील, ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी सांगते. तर बघा, ज्या गोष्टी आणायच्यात त्या मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पहिली गोष्ट म्हणजे धणे. धनत्रयोदशी दिवशी धन्यांना विशेष महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी थोडेसे तरी धणे आपल्याला नवीन विकत आणायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये गूळ आणि धण्याचा नैवेद्य देवांना दाखवायचा आहे किंवा जिथे तुम्ही धन्वंतरी पूजन, लक्ष्मी आणि गणेशाचं पूजन केलेलं आहे तिथे गूळ आणि त्याचबरोबर धण्यांचा नैवेद्य न विसरता ठेवा किंवा देवघरामध्ये तरी तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे हळद. हळद ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण धन्वंतरी हे विष्णूंचं रूप आहेत, विष्णूंचा अवतार आहेत आणि हळद ही विष्णूंना अतिप्रिय आहे. हळदीच्या रोपामध्ये विष्णूंचा वास असतो असं समजलं जातं आणि हळद ही आरोग्यशास्त्रीय दृष्टीने अत्यंत महत्त्वाची गुणकारी अशी आहे. त्यामुळे हळदीचं तुम्ही एखादं पॅकेट किंवा त्याचबरोबर तुम्ही ज्या हळदीच्या गाठी असतात, हळकुंड असतं, ते आणलं तरी चालेल.
पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे लाह्या आणि जे बत्तासे मिळतात ते तुम्ही नक्की आणा. देवी लक्ष्मीला लाह्या आणि बत्ताशाचा नैवेद्य हा अतिप्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही ते आणू शकता. तुम्हाला सहज ते दुकानामध्ये उपलब्ध होईल. पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे मीठ. बघा, मीठ अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे कितीही मीठ असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये मीठ असतंच, तरी देखील या दिवशी थोडंसं खडं मीठ किंवा साधं मीठ नक्की खरेदी करा, कारण समुद्र मंथनामधूनच या लक्ष्मीकारक गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत आणि मिठाचा संबंध हा समुद्राशीच असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे मीठ जे आहे ते खरेदी करा. मिठामध्ये साक्षात लक्ष्मीचं रूप असतं, लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे या दिवशी मीठ खरेदी करून ते तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तर बघा, या काही गोष्टी आहेत, नक्की तुम्ही त्या दिवशी खरेदी करा. त्याचबरोबर तांब्याची, पितळेची भांडी खरेदी करणं देखील अत्यंत शुभ समजलं जातं या दिवशी. जर तुम्हाला काही भांडी घ्यायची असतील पितळेची, तांब्याची, तर धनत्रयोदशी दिवशी अवश्य तुम्ही ती भांडी खरेदी करू शकता. आता बघूया आपल्याला शनिवारी धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबरला आहे, त्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या नाही आहेत. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे काचेची भांडी. तुम्हाला जर काही काचेचे बाऊल किंवा काचेची भांडी घ्यायची असतील तर तुम्ही ती शनिवारी खरेदी करायची नाहीत. ती तुम्ही धनत्रयोदशीच्या आधी करा खरेदी किंवा तुम्ही नंतर केली तरी चालेल, कारण काचेची भांडी धनत्रयोदशी दिवशी खरेदी करणं हे अशुभ समजलं जातं आणि त्याचा परिणाम आपल्या प्रगतीवर होतो, आपली प्रगती ही थांबू शकते. त्यामुळे काचेची भांडी आपल्याला खरेदी करायची नाहीत. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे लोखंड किंवा लोखंडाच्या वस्तू धनत्रयोदशी दिवशी शनिवारी तुम्ही खरेदी करू नका. बघा, शनी ग्रहाशी लोखंडाचा संबंध आहे आणि याच दिवशी लक्ष्मीचे, श्री गणेशाचे आणि धन्वंतरीचे म्हणजे साक्षात विष्णूंचे पूजन केले जाते. त्यामुळे बघा, या दिवशी लोखंडाची खरेदी करणे टाळायचे आहे. यामुळे बघा अनेक प्रकारची विघ्न अडथळे आपल्या कामामध्ये येऊ शकतात. त्यामुळे या दिवशी धनत्रयोदशीला आपल्याला लोखंडाची खरेदी टाळायची आहे. पुढची वस्तू आहे बूट, चपला हे देखील धनत्रयोदशी दिवशी आपल्याला खरेदी करायचं नाही. आणि विशेष म्हणजे शनिवारी कधीच नवीन चप्पल किंवा बूट, शूज हे खरेदी करू नये. आणि यावर्षी बघा शनिवारीच धनत्रयोदशी आहे, त्यामुळे चुकूनही तुम्ही या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी आणि शनिवार एकाच दिवशी आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही चप्पल, सँडल, शूज, चपला खरेदी करू नका. बऱ्याच जणांना अशी सवय असते की बाबा आता दिवाळी आलेली आहे, मला नवीन सँडल, चप्पल, शूज घ्यायचे आहेत. पण बघा तो दिवस टाळा, तुम्ही आधी तरी घ्या किंवा नंतर तरी तुम्ही चप्पल, शूज काय घेणार असाल ते घेऊ शकता, पण धनत्रयोदशी दिवशी शनिवारी ते घेऊ नका, कारण यामुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात आणि जी कामं चांगली चालू आहेत त्यामध्ये अडथळे निर्माण होऊन ती थांबू शकतात. पुढची वस्तू आहे ती म्हणजे काळे कपडे किंवा काळ्या वस्तू धनत्रयोदशी दिवशी आपल्याला चुकूनही खरेदी करायची नाही. काळ्या रंगाचा अशुभ प्रभाव नेहमी आपल्या जीवनावर पडत असतो, त्यामुळे कुठलीच काळी वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू नका. धनत्रयोदशी दिवशी जर तुम्हाला कपडे घ्यायचे असतील तर तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा इतर कोणत्याही रंगाचे कपडे किंवा वस्तू खरेदी करा, पण काळा रंग हा आपल्याला टाळायचा आहे. आणि त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे मोहरीचं तेल. धनत्रयोदशी दिवशी आपल्याला मोहरीचं तेल खरेदी करायचं नाही. तुम्ही इतर कोणतंही तेल आणू शकता, पण मोहरीचं तेल आपल्याला या दिवशी खरेदी करायचं नाही. तर बघा या काही गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्या तुम्ही धनत्रयोदशीला खरेदी करू नका. बघा मगाशी तुम्हाला सांगायचं राहिलं, ज्या वस्तू तुम्ही खरेदी करायच्या आहेत तर त्यामध्ये मी तुम्हाला तीन चार वस्तू सांगितल्या, धने, हळद, मीठ. आणि त्याचबरोबर बघा जो झाडू आहे लक्ष्मीपूजनचा, तर तो देखील तुम्ही धनत्रयोदशी दिवशी खरेदी करू शकता. ते अत्यंत शुभ समजलं जातं. ती लक्ष्मी असते केरसुणी म्हणजे, त्यामुळे धनत्रयोदशी दिवशी झाडूची खरेदी अवश्य करा. त्याचबरोबर तुम्हाला जर नवीन तुळशीचं रोप लावायचं असेल, हळदीचं रोप लावायचं असेल तर तुम्ही धनत्रयोदशी दिवशी ही दोन रोपं तुमच्या घरामध्ये लावू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.